नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, परत एकदा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुना कांदा व नवीन कांद्याचे बाजारभाव थोडेफार वाढलेले दिसायला भेटलेले आहे आज. तर आज आवक मात्र कमीच आहे आणि बाजारभाव पण आज बऱ्यापैकी वाढलेला दिसतोय. तर काल आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह लिलाव आपल्याला दाखवलेला आहे. परत एकदा मी उद्या परत आपल्या चॅनलवरती लाईव्ह येणार आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विनंती आहे, जो कोणी हा व्हिडिओ बघताय शे कांदा उत्पादक शेतकरी, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. परत एकदा उद्या दहा वाजता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून लाईव्ह कांदा मार्केटचा जो लाईव्ह लिलाव होतो तो दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची जी आवक आहे ती एकशे ऐंशी गाड्याची आवक आहे. आवक कालच्यापेक्षा चाळीस गाड्यांनी वाढ झालेली आहे आणि जे पांढरा कांदा आहे ती तेवीस गाड्याची झालेली आहे. पांढरा कांदासुद्धा पण वाढ चांगलीच झालेली आहे. तर या आवकमुळे कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते आपण पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, जुना कांद्याचा बाजारभाव आपण बघणार आहे. तर आज एक दोन वकल जो जुना कांदा आहे ते सत्तेचाळीस ते एकोण पन्नास रुपयेपर्यंत आज गेलेला आहे आणि मोठा जो कांदा आहे बेचाळीस ते पंचेचाळीस रुपयेपर्यंत आज मार्केटमध्ये चांगलाच बाजारभाव मोठ्या कांद्याला पण भेटलेला आहे. आणि मीडियम कांदा आहे अडतीस रुपये ते चाळीस रुपयेपर्यंत आज जुन्या कांद्याला भाव भेटलेला आहे. आणि गोटा गोटी जो आहे तीस ते पस्तीस रुपयापर्यंत आज जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर नवीन कांद्यामध्ये पण आज थोडेफार भावामध्ये वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे, कारण की पावसामुळे डागीमाल बा बाजारात जास्त प्रमाणात आलेला आहे. आज कमी डागीमाल आल्यामुळे नवीन कांद्यामध्ये बाजारभाव वाढलेला आहे. आणि नवीन कांद्याचा जो एक दोन वक्कल आहे तेहतीसशे ते पस्तीसशे रुपयेपर्यंत आज गेलेला आहे. आणि मोठा जो कांदा आहे तीन हजार ते बत्तीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. मीडियम कांदा जो आहे दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आणि गोल्टी जो कांदा आहे तो अठराशे ते एकवीसशे रुपयेपर्यंत आज गोल्टा गोटी बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, उद्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधून कांद्याचा जो लिलाव आहे ते आपल्या या चॅनलवरती लाईव्ह दाखवणार आहे. तर जे कोण शेतकरी हा व्हिडिओ बघताय त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून जावा, तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.